आजच्या या घडलो बिघडलो, बिघडलो हा शब्द संयोजकांचा नाही आहे, माझाच आहे. सत्राच्या दुसऱ्या ज्या प्रमुख पाहुण्या ज्या आहेत, ज्या मुलाखत देणार आहेत, त्या Nilam Ghore आहेत. त्या सध्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती आहेत, पण हा परिचय त्यांचा पुरेसा नाही आहे. समाजवादी चळवळीतून त्यांचं करिअर सुरू झालं वगैरे वगैरे, त्याच्यातही आपल्याला फारसा इंटरेस्ट असण्याचं कारण नाही. तुम्हाला आवर्जून असं सांगायला हवं, विशेषतः कवी लोकांना आनंद होईल ही अशी बातमी सांगायला हवी की Nilam Goreंनी पुन्हा कविता लिहिणं सुरू केलेलं आहे अशात. आणि Nilam Goreंच्या कविता आम्ही 71-72ला वाचल्या. इथं जयदेव डोळे असेल, आम्ही सगळे युवकांचे असेल नाही, जयदेव डोळे आहेत, तेव्हाचा आमचा संपर्क आहे. तर तेव्हा जी कवितेची साथ सोडली Nilam Goreंनी, ती आता पुन्हा पकडलेली आहे. बहुतेक राजकारणाचा कंटाळा आला असावा त्यांना, असं आपण क्षणभर गृहीत धरूयात. त्यांचा हा साहित्याचा जो काही संस्कार आहे, हा त्यांचा काही म्हणजे आपल्याला अनेकांना माहीत नसेल म्हणून सांगतो, ही एक परंपरा आहे. त्यांचे पंजोबा जे आहेत चंद्रशेखर शिवराम गोरे, हे सयाजीराव गायकवाडांच्या राज्यामध्ये राजकवी होते. त्यांच्यात कविता अतिशय त्या काळी गाजलेल्या होत्या. त्यांचा कविता संग्रहही प्रकाशित झालेले आहेत. आणि त्यांच्या एका कविता संग्रहावर चमत्कारिक का असं काहीतरी, बरोबर ना?
काय हो चमत्कार,
काय हो चमत्कार, त्याच्यावर चित्रपटही निघालेला आहे. तर एक कवयित्री, एक सामाजिक क्षेत्रामध्ये, विधायक क्षेत्रामध्ये काम करणारी कार्यकर्ती ते राजकारणी, ही कसं काय बदल होत गेले मॅडम आपले प्रवासामध्ये?
एकतर ज्या शाळांमध्ये मी शिकले त्याच्यामध्ये तीन शाळा. सगळ्यात प्रथम अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होतं आहे आणि त्या कार्यक्रमाला सरहदच्या आणि सर्व आपल्या साहित्य संस्थांच्या नेतृत्वातून दिल्लीमध्ये हे मांडता येतं आहे. आणि आम्ही घडलो काय किंवा बिघडलो काय, ज्याची त्याची दृष्टी कशी आहे त्याप्रमाणे ते दिसणार आहे. आणि त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण, सुरेश प्रभू यांच्यासारखं फार ज्याला आपण म्हणू एक वेगळ्या प्रकारचं त्यांचं नेतृत्व आणि माझं कामाची पद्धत त्याच्यात थोडासा फरक नक्की जाणवेल त्यामध्ये.
आणि आमच्या ज्या तिन्ही शाळा, म्हणजे पहिली मी महानगरपालिकेच्या मुंबईच्या शाळेत शिकले, हे मला सांगायला मराठी शाळेत अर्थात, आणि त्याच्यानंतर साने गुरुजी विद्यालय शिवाजी पार्क आणि गोरेगावचं नंदादीप विद्यालय, या तिन्ही शाळांमधले आमचे जे शिक्षक होते त्यांनी लिखाणासाठी प्रत्येक वेळेला निबंध लिहिले किंवा वक्तृत्व स्पर्धांच्यामध्ये प्रोत्साहन देणं अशा प्रकारचं काम होत होतं. आणि साने गुरुजींच्या गोष्टी वाचल्यावरती मिरी असेल, त्यातला गोप्या असेल, तर या सगळ्या कथांचा शेवट फार करुण असायचा आणि त्यामुळे असं वाटायचं की हा दुःखी शेवट बदलता येईल का आपल्याला, तो शेवट कसा आपल्याला काहीतरी अधिक चांगला, कारण रडू यायचं त्या कथा वाचल्या की आम्ही साने गुरुजी कथामालेमध्ये खूप रडायचो, अगदी हमसाहमशी रडायचो ज्यावेळेला कोणी असं दुःख वाट्याला येतं त्यावेळेला. विशेषतः सोनसाखळीची गोष्ट म्हणून गोष्ट आहे एक साने गुरुजींची, की ज्याच्यामध्ये तिची सावत्र आई तिला त्रास देते आणि त्यानंतर त्या सोनसाखळीला पुरून टाकलेलं असतं आणि तिथे एक झाड उगवतं आणि तिथून ती सारखं विचारत असतात झाड हललं की की आई मी येऊ का. लहान वयामध्ये 8-9 वर्षाचं असताना खूप रडू यायचं आणि असं वाटायचं का सावत्र आई कोणाला अशी पुरते. आणि मग त्यातून पहिली कविताही मी लिहिली शाळेत असतानाच. आमच्या आई बाबा तेव्हाचा विषय आगगाडी आणि यदुनाथ थत्त्यांना साधन, हां, सातवीत होते, सातवीत.
साधारण वर्ष कोणतं? वर्ष वर्ष कोणतं? अच्छा.
आणि त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की आगगाडी निघून जाते, मला तर पूर्ण लक्षात नाही, परंतु रेल्वे स्टेशनवरची माणसं मात्र पुढच्या गाडीची वाट बघत असतात, त्यांची ती गाडी आहे की नाही. आणि यदुनाथजींनी साधना साप्ताहिकामध्ये बालकवींची स्पर्धा घेतली होती, त्याच्यात मला पहिला पुरस्कार मिळाला. प्रवीण, तुम्ही म्हणालात की मी कवितांची साथ सोडली. कवितापेक्षा मी सुरुवातीला कथा लिहायला लागले आणि तेव्हा मी पोद्दार मेडिकल कॉलेजला होते आणि खूप व्यक्त करावं असं वाटायचं स्वतःला.
अच्छा.
आणि कवितांच्या बरोबर जे वेगाने, हे पहा आपण सगळेजण पाहतो 80चा जो काळ होता, 80-90, खूप संक्रमणं होत होती, विद्यार्थी चळवळी, युवक चळवळी, आणि या बदलत्या काळाचा ओघ घेत असतानाच वडील माझे प्रचंड अभ्यास त्यांचा स्वतःचा होता आणि ते याच्यामध्ये लाळ्या खुरकत नावाच्या रोगावरती त्यांनी संशोधन केलं होतं आणि त्यांनी डॉक्टरेट फ्रान्समधून सिते युनिव्हर्सिटीतून केली होती. त्यामुळे त्यांचा अभ्यास, ते परदेशी गेल्यावर आईने BAचा अभ्यास सुरू केला होता, तर ती एकटी बसायची अभ्यासाला, म्हणून मी पण 5वी 6वीत असताना तिच्याबरोबर ती वाचायला बसायचे. त्याच्यामुळे हळूहळू माझा नंबर चांगला यायला लागला. आणि दुसरं अजून एक सिक्रेट असं की पंढरपूरचं माझं आजोळ आहे, तर ते सिक्रेट नाही आहे, पण तिथे दोन लाकडी मोठी कपाटं होती की ज्याच्यात आमचे आजोबा श्रीपाद अप्पाजी देशपांडे यांनी सगळी त्या काळची नाटकं, गोविंदाग्रज, केशवसूत, त्या नासी फडके, खांडेकर, मामा वरेरकर यांची सगळी पुस्तकं त्या कपाटात होती. आणि दुसरं एक कपाट होतं त्या मोठ्या माणसांच्या पुस्तकाचं होतं. तर आजोबांकडून मी आयडिया करून चावी घेतली आणि ती पण मोठ्या माणसांची सगळी पुस्तकं सहावी सातवीत असतानाच वाचून काढली. अशी वाचनाची आवड सुरू झाल्यावर हळूहळू मनामध्ये जास्त लिखाणाचे विचार यायला लागले.
बरं, आता मोठ्या माणसांची पुस्तकं म्हणजे?
म्हणजे प्रेमकथा, विशेषतः नासी फडक्यांच्या प्रेमकथा, गुलाबाचा चांदणं वगैरे अशा सगळ्या कल्पना सगळ्या मला कळल्या.
कारण
आश्चर्यच वाटलं, असा काहीतरी प्रकार असतो काही माहीत नव्हतं. आणि दुसरं असं की मराठा पेपर तेव्हा चालायचा मुंबईमध्ये आणि तो मराठा पेपरमध्ये काही वेळेला बरेच अश्लील शब्द असायचे. त्यामुळे असे शब्द आले की आमचे आजी आजोबा मुंबईचे आणि आई बाबा वगैरे त्यांचं ठरलं होतं की ते तो गादीखाली लपवून ठेवून द्यायचे मराठा. तर मला ती जागा कळली होती. आणि त्याच्यामध्ये बुवा तेथे बाया असा एक तो नारायणगावला एका आश्रमात काय प्रकार चालायचे तो लेख होता.
हो,
पण तो पण मी सहावी सातवीत असताना घेतला आणि वाचला, तेव्हा मला लक्षात आलं की अंधश्रद्धा काय भयानक प्रकार आहे.
अच्छा, म्हणजे हे प्रेमविवाहाची बीज जी आहे ती अशी नासी फडक्यात रोवली आहे तुझ्या मनामध्ये.
हा अजिबात नाही, अजिबात नाही. एवढं रोमॅन्टिक आणि एवढं नासी फडक्यांच्या कल्पनातलं प्रेम आता जगात राहिलं असेल तर त्यांचं मी अभिनंदन करीन या व्यासपीठावरती बोलून.
नाही, पण म्हणजे चावटपणाच्याकडं जाणं हे सातवी आठवीत असताना सुरू झालं.
अहो, ते चावटपणाकडे नव्हतं, साहित्याचा शोध चालला होता माझा. तुम्ही तुमची दृष्टी जी आहे ना, ते लोहिया जसं म्हणतात, राममनोहर लोहिया, तुम्ही तुमची दृष्टी बदला.
नाही राजू, असं आहे, शिवसेनेत गेल्यावर तो चावटपणा संपला.
असं अजिबात नाहीये. कारण बाळासाहेब जे काय सटकवायचे, बाळासाहेब ठाकरे, त्याच्यामध्ये त्यांचा एक नर्मविनोदामध्ये नेहमी असा एक वेगळा पैलू असायचा. पण त्याच्यामध्ये त्या हेतू जो आहे ना, तो समोरच्या माणसाला कुठेतरी एक ज्याला आपण म्हणू की हलवणं सोडणं किंवा त्या माणसाची दखल घेणं, असा तो गोष्ट होती.
पण जेव्हा आता तू म्हणालास की शिवसेनेत गेल्यावर चावटपणा संपला, त्यावर त्या म्हणाल्या असं काही नाहीये, म्हणजे तो अजूनही आहे.
तो अजूनही कायम आहे.
आता मुद्दा काय माहितीये का, समाजामध्ये काय गोष्टी घडतात त्या जोपर्यंत विनोदापर्यंत मर्यादित असतात तोपर्यंत त्या चालतात, नाहीतर मग राजीव तो सायबर क्राईम होऊ शकतो. त्यामुळे मी आता सायबर क्राईम कुठे दिसला की त्याच्यामध्ये काय आहे की नाही हा विषय नाही आहे.
पण नीलमताई, की म्हणजे हे तुमचं वाचणं लिहिणं हे खूप लहान वयापासून सुरू होतं, पण नंतरचं तुमचं सगळं करिअर जे आहे ते खूप म्हणजे तरुण वयामध्येच तुम्ही महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीमध्ये खूप मोठं काम आणि तुमचं खूप मोठं नाव तुम्ही खूप लहान असतानाच झालं होतं.
नीलम,
तर हे कसं झालं? म्हणजे तुम्हाला सामाजिक चळवळीच्या बद्दलचा जो ओढा तुमच्या मनामध्ये निर्माण झाला, त्याला काय कारण काही घडलं होतं? ओघाओघानं बरोबरच्या मित्रांबरोबर जेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये होता तेव्हा तुम्ही ओढत गेलात, कारण ते दिवस तसे होते, काय झालं?
याचा एक संदर्भ, फक्त प्रश्नाचा संदर्भ पुढे देतो.
की तुम्ही 70, 71, 72च्या काळामध्ये उदगीर नावाच्या गावी मेडिकल प्रॅक्टिस केली, डॉक्टर आहेत त्या व्यवसायाने. तर हा जो सगळा बदल जो आहे रावजीच्या प्रश्नातला मूळ हे आहे, त्या इतकी चांगली मेडिकलची प्रॅक्टिस सुरू असताना ती प्रॅक्टिस करायचं सोडून चळवळीमध्ये येणं किंवा युक्रांमध्ये येणं हे कसं काय घडत गेलं?
हे पहा, माझे वडील डॉक्टर दिवाकर गोरे सायंटिस्ट, त्यांच्या मनात असं होतं की मुलींनी शिकायची वेळ आली तर फक्त स्वयंपाक, पापड, लोणची करून चरितार्थ करायचा त्यांना मान्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी मला आणि माझ्या बहिणी झेलमला दोघींनाही प्रोफेशनल शिक्षण दिलं. त्यामुळे मी आयुर्वेदिक डॉक्टर झाले. पण आयुर्वेदिक डॉक्टर शिकत असतानाच माझं युवक क्रांती दलामध्ये ओळख झाली आणि आंदोलनांच्याच बरोबर लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या सगळ्या आंदोलनाचा काळ त्यावेळेला होता. आणि 71-72ला नाही पण 79-80ला आम्ही उदगीरमध्ये राहिलो आणि आम्हाला समाजामध्ये काय प्रकारचे बदल होत आहेत याच्याच बरोबर समाजामधल्या जातीभेद, स्त्री पुरुष विषमतेचा भेद, गरिबी, सावकारी प्रथा या गोष्टी ज्या आहेत, रोजगार हमीवरच्या लोकांना मजुरी, हे सगळं कामं करणारं मोठी टीम होती आमच्याबरोबर. मग त्याच्यामध्ये डॉक्टर कुमार सप्तर्षी होते, अरुण लिमये होते, विजय दर्प, रत्नाकर महाजन, अनेक नावं युवक क्रांती दलातली आपल्याला माहिती, हे सगळे आमचे सिनियर्स त्यावेळेला. तर मी जेव्हा पहिल्यांदा एक केस घेऊन गेले की एका महिलेचं केशवपन होणार आहे नंदुरबारमध्ये, तर त्यावेळेला 2-2.5 तास युवकांच्या गच्चीवर चर्चा चालली होती की हा इश्यू घ्यायचा की नाही. मग काही त्यातले जे सिनियर लोक म्हणाले ही पहिलीच मुलगी आहे, म्हणजे तेव्हा मी मुलगीच होते, ही पहिलीच मुलगी आहे की एखादी घटना घेऊन आपल्याकडे आलेली आहे, तर हळूहळू हिच्या जाणीवा बदलतील एखाद्या वेळेस आणि ती समाजातल्या सगळ्या घटकांवर काम करायला लागेल, त्याच्यामुळे तिला नाराज करण्यापेक्षा आपण सगळेजण त्यात काम करूया. आणि त्या सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री होते, त्यांनी ताबडतोब धुळ्याला नंदुरबारला निरोप पाठवले आणि केशवपन ते थांबवण्याचा प्रयत्न केला. पण आमचा एक कार्यकर्ता होता भोसले म्हणून, त्यांनी सगळ्या नाभिकांची भेट घेतली नंदुरबारमधल्या आणि त्यातल्या एकाला विचारलं की काय म्हणजे तुझं, तेव्हा त्यांनी सांगितलं हो मला सांगितलं होतं की मागच्या दाराने जाऊन त्या बाईंचं केशवपन करायचं आणि त्याबद्दल मला 100 रुपये मिळणार होते. ही 75-76ची गोष्ट. आणि मग त्यांनी सांगितलं मी तुला 100 रुपये देतो पण तू केशवपन करायला जायचं नाही. आणि त्या कुटुंबालाही बोलावून ते केशवपन थांबवण्यात आलं. तेव्हा माझ्या त्या क्षणी लक्षात आलं की अत्याचार घडल्यावरती आपण जातो तर अत्याचार थांबवण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि ही माझी मुख्य प्रेरणा लिखाणाची पण आहे, कामाची पण आहे. आणि अनेक वेळेला आज तर विधान परिषदेची उपसभापती असल्यामुळे मी येणारे म्हटलं की बऱ्याचशा वेळेला आरोपी कसा अटक होतोय हे पोलीस पाहतात, ही वस्तुस्थिती आहे. तर मला लेखी रिपोर्ट देण्यासाठी त्यांनी तयारच ठेवलेला असतो की काय FIR त्यांनी केलेला आहे आणि पुढे काय कारवाई केलेली आहे. म्हणजे त्या युक्रांच्या गच्चीपासूनचा जो प्रवास आमच्या सिनियर्सनी माझ्यात जो विश्वास दाखवला होता त्याच्यात कार्यकर्त्यांच्या कामातून आम्ही घडलो, कार्यकर्त्यांचे प्रश्न, दुःख सगळे. आणि उदगीरचा तू उल्लेख केलास तेवढे एक मी घेते की उदगीरला आम्ही गेलो तर मराठवाड्यातली सगळी परिस्थिती फार दुय्यम स्त्रीला स्थान होतं आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रियांचा प्रश्नही होते.
हां, ते सत्य.
माझ्या पेशंट ज्या महिला होत्या त्यांचे पण हिस्टेरेक्टॉमीसारखे विषय होते आणि त्यातून मी हळूहळू स्त्रीचे प्रश्न, आरोग्य आणि पुनरुत्पादन विषयक प्रश्न आणि त्यावेळेला मला विद्या बाळ, त्याच्यानंतर हमो मराठे यांनी सांगायचे सारखे की तू लिही, हे अनुभव लिही. आणि ते लिहायला लागल्यावरती माझा हुरूप वाढत गेला. मनोहरला महाबळ होते त्यावेळेला, मुंबईला माधव गडकरी होते मुंबई सकाळमध्ये, यांच्यासारखे जे माध्यमातले आपले मी असं म्हणेन सिनियर्स आहेत किंवा आपले हितचिंतक आहेत, त्याच्यामुळे हळूहळू जास्त लिखाण यायला लागलं. आणि दुसरं आंदोलन झालं की त्याचा अभ्यासातून जे प्रश्न आलेले असतील ते लिहावेसे वाटायला लागले आणि ते लिहिल्यावरती जास्त लोकांपर्यंत पोचता येतं असं दिसायला लागलं. त्यामुळे हा जो प्रवास आहे एक डॉक्टरकडून सामाजिक कार्यकर्त्यांपर्यंतचा, तो खूप एका बाजूला स्वतःला समृद्ध करणारा होता, दुसरीकडे जगाच्या दृष्टीने असं वागणारी लोकही विक्षिप्त, थोडीशी मूर्ख, व्यवहार न कळणारी, एकांगी वाद करणारी अशी थोडीशी समाज मानतो काही वेळेला, तर त्याचं काही वाटत नव्हतं. म्हणजे मला आठवते नामांतराच्या वेळेला मला अटक झाली तर मी त्यावेळेला प्रेग्नंट होते 7-8 महिन्याची आणि मला दुपारी झोप लागली. आम्ही कस्टडीतच होतो कमालनगरच्या आणि त्यावेळेला त्या बायका म्हणत होत्या, मजूर सगळ्या आलेल्या बरोबर, त्या म्हणत होत्या आम्ही पण झोपतो पण डॉक्टरीणबाईंना सुद्धा कळत नाही आहे की त्यांनी कशाला त्या कस्टडीत आल्या म्हणून. पण त्यांचं जे प्रेम होतं ना, त्या प्रेमामधून मला पुढचं पुढचं काम करण्याची आणि लिखाणाची शक्ती मिळाली.
पण नीलमताई, तुम्ही डॉक्टर झालात, आयुर्वेदिक डॉक्टर होतात, उत्तम प्रॅक्टिस करत होतात. जेव्हा हे सगळं सोडून पूर्ण वेळ आपण सामाजिक कामाला स्वतःला जोडून घ्यायचं, जुंपून घ्यायचं असं जेव्हा विचार आला तर तो निर्णय घेणं किती सोपं होतं, किती अवघड होतं, काय चॅलेंजेस त्यावेळेला तुम्हाला वाटले होते आणि ती तुम्ही कशी नंतर त्याच्यावर त्या प्रश्नांवर मात केली?
खूप सुंदर प्रश्न आहे हा. हे पहा, ज्यावेळेला आर्थिक अडचणीतून सुद्धा तुम्ही सामाजिक काम करायला लागता त्यावेळेला तुम्हाला कशावर तरी अवलंबून राहावं लागतं आणि तसं मला अवलंबून राहण्यासारखं फारसं काही नव्हतं. आणि 80 ते 90 या काळामध्ये मी दवाखाना चालवून स्त्री आधार केंद्र, क्रांतिकारी महिला संघटना आणि नारी समता मंच ही सगळी कामं करत असतानाच दलित चळवळीतसुद्धा काम करत होते. त्याच्यानंतर मग थोडं माझं लिखाण काही इंग्लिशमध्ये मी रिसर्च घेतले, त्याच्यामधून थोडं मला पैसे वगैरे थोडे मिळायला लागले. परंतु मुलीला सांभाळायचं, मुक्ता 81 साली 80 साली जन्मली, तर त्या मुलीची मग मदत सगळी मला सांभाळताना माझ्या आईवडिलांची खूप मदत जशी झाली तसं आमच्या संस्थेच्या महिला कार्यकर्त्या ज्या होत्या त्याही सगळ्या सांसारिकच होत्या, त्यांची मदत झाली.
दुसरं मी पाहिलं की समाज मन जे आहे, मग ते दलित चळवळीत असेल किंवा कुठेही असेल, ते तुम्हाला तुमचा प्रश्न समजून घेऊनच वागत असतात. म्हणजे त्यांच्यामध्ये एक प्रचंड सहानुभूती, सहृदयता, मैत्रीची भावना आहे आणि त्यामुळे पुढची वाटचाल जी आहे त्यामध्ये कोणी ना कोणी मग कार्यक्रमांच्यासाठी मदत करणं, त्या कार्यक्रमाला येणं, त्या कार्यक्रमांना एक प्रतिष्ठा मिळेल असं बघणं, अशा प्रकारचं काम जास्त मोठ्या प्रमाणात सुरुवात झालं. आणि पूर्ण वेळ आपण झालो आहे हे असा मी ठरवून निर्णय काही घेतला नाही. हळूहळू माझ्या लक्षात यायला लागलं 90 नंतर की आपण दवाखान्यात जाऊ शकत नाही आहे, रोज काही ना काही मीटिंग येते महत्त्वाची, रोज कुठेतरी मोर्चा असतो. आणि मग मी 92-93च्या सुमाराला दवाखाना बंद करायचा निर्णय घेतला. तो फार अवघड निर्णय होता, कारण रुग्णांचं फार प्रेम असतं आपल्यावर. काही जणी बायका तर पंढरपूरला पडल्या तर तशीच खोक घेऊन दवाखान्यापर्यंत आल्या होत्या की तुमच्याचकडून बरं होणार म्हणून. त्यामुळे मग माझ्या पेशंटच बऱ्याच माझ्या कार्यकर्त्या झाल्या भेटण्यासाठी आणि त्या म्हणायला लागल्या की मग आम्हाला तुम्हाला भेटलं की बरं वाटतं. तर आमच्या ट्रस्टवरती पण माझ्या अनेक पेशंट बऱ्या झालेल्या आहेत आणि स्त्रियांच्या आरोग्यावरती आम्ही अधिक काम करायला लागलो. आणि त्यानंतर सांगायला काहीच हरकत नाही आहे, पण 91 साली मग शरदराव पवारांनी मला सुचवलं की यशवंतराव चव्हाण सेंटरचं महाराष्ट्र महिला व्यासपीठाचं तुम्ही काम का करत नाही म्हणून. मग 6 वर्ष मी तिथे महाराष्ट्र महिला व्यासपीठाचं काम केलं, ज्याच्यामध्ये पंचायत राजमधल्या महिलांचं प्रशिक्षण देणं, त्यांच्यासाठी महिला धोरण 94ला झालं. या सगळ्या कामाच्यामध्ये त्या कामाचा सुद्धा मला थोडा सपोर्ट मिळाला.
नाही, हे सगळं चालू होतं एक प्रकारे पुरोगामी चळवळीत, डाव्या चळवळीत असणं आणि अचानक यू टर्न घेऊन हिंदुत्ववादी होणं, ही मानसिक कोंडी कशी काय फोडली?
वेळ किती? 5-10 मिनटं, 10 मिनटं. याच्याबद्दल मी तपशीलवार लिहिलेलं आहे. मॅजेस्टिक प्रकाशनच्या वतीने करुणा गोखले यांनी Nilam Ghore यांच्याशी ऐसपैस गप्पा, त्याच्यामध्ये हा मी टप्पा सगळा घेतलेला आहे. मी पूर्ण अशी नास्तिक कधीच नव्हते, परंतु आस्तिक असले तरी बाकीचे लोक अगदी सिद्धटेकच्या गणपतीला आले नाहीत तरी मी जाऊन नमस्कार करून येत होते, कारण आई पंढरपूरची असल्यामुळे तिचा माझ्यावर फार संस्कार होता आस्तिकतेचा जो आहे तो, आणि तिचं माझ्यावर प्रचंड प्रेम सगळ्याच आईचं असतं, पण म्हणजे सगळ्या मला घडवण्यामध्ये आई वडिलांचा खूप मोठा वाटा होता. आणि त्याच्यामुळे हा बदल होत असताना राष्ट्रीय पातळीवरती जे बदल झाले, ज्याच्यामध्ये द्विध्रुवीकरण झालं, मी तुमच्या राजू याच्यात ABPत पण बोललेले होते, आणि मोठ्या प्रमाणामध्ये जॉर्ज फर्नांडिस, रामविलास पासवान यांच्यासारखे लोक समाजवादी चळवळीतले हे ऑलरेडी अटल बिहारी वाजपेयींच्या NDA बरोबर गेलेले होते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे काही जणांनी समता पार्टी वगैरे जॉईनसुद्धा केलेली होती. आणि एक नेते आहेत, मी आता नाव घेत नाही, मला अर्थात इच्छा होती बरेच वर्ष विधान परिषद किंवा विधानसभेत जायची, तर दर निवडणुकीच्या आधी ते सांगायचे मला की तुमचं यावेळेला होईल, आणि मग ते काही व्हायचं नाही. मग 98 साली मी एके ठिकाणी तिकीट मागितलं खेड लोकसभा मतदारसंघात, तेव्हा ते मला म्हणाले की तुम्ही कशाला घाई करताय, आता आरक्षण येणार आहे आणि आरक्षण आल्यावरती पुणे जिल्ह्यातल्या 21 जागांपैकी 7 जागा महिलांना मिळणार आहेत, तर तुम्हाला नक्की जागा मिळेल. तर माझ्या वडिलांना राजकारण काही कळत नव्हतं, पण माझे वडील म्हणाले मला नाही वाटत नीलम हा माणूस खरं बोलतोय, तू ज्या ठिकाणी तुला काम कोण न फसवता करेल अशा ठिकाणी जा. मग तोपर्यंत मला शिवसेनेतून निरोप आला होता आणि बाळासाहेब ठाकरे यांना मी भेटले आणि बाळासाहेब मला म्हणाले की तुम्ही इतक्या लोकांवर विश्वास टाकून बघितलाय, आमच्यावर एकदा विश्वास टाकून तर बघा तुम्ही. आणि तसा मग मी त्यांच्यावर विश्वास टाकला. एक NDAची संपूर्णपणाने गटबांधणी हिंदुत्ववादाकडे झालेली एक, दुसरं मुंबई दंगलीच्या वेळेला ज्या प्रकारने मी पाहिलं सगळं द्विध्रुवीकरण झालेलं ते पाहिल्यावरती दलित समाज मोठ्या प्रमाणात ऑलरेडी शिवसेनेकडे झुकलेला होता. BIT चाळी असतील, मानखुर्द असेल, संजय गांधी नगर असेल, टाटा नगर असेल, बैंगनवाडी असेल, कारण मी जवळून त्यांच्या दलित समाजावर काम केलेलं होतं. आणि तिसरं म्हणजे मराठी भाषा आणि महिला धोरण याच्यासाठी तुम्हाला काय पाहिजे ते काम करा, आम्ही कधी तुमच्यात आडकाठी आणणार नाही, असं मला बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी आश्वासित केल्यावर मी विचार केला की ठीक आहे, आपण विश्वास टाकून बघूया. 4 वर्षांनी मी विधान परिषदेत गेले, कुठलंही आरक्षण नसताना 4 वेळेला शिवसेनेने मला संधी दिली आणि आरक्षण मात्र आलं ते शेवटी आत्ता कागदोपत्री लोकसभेमध्ये मोदी साहेबांमुळे आलं. पण मी जर का त्या नेत्यांवर विश्वास ठेवून बसले असते तर कुठेतरी विधान परिषदेत न जाता किंवा हे काम न करता निराश झालेही असते एखाद्या वेळेस, असं मला वाटतं.
निराश कशाला होताय? तुमच्या हातून आणखीन मोठं सामाजिक कार्य झालं असतं. महाराष्ट्राला अशा सामाजिक कार्यकर्त्यांची गरज आहे. त्यामुळे तुमचं त्यात
नाही, पहा, मुद्दा असा आहे की राजकारणामध्ये निर्णय घेतले जातात. सामाजिक कामामध्ये आपण निवेदन देणारे असतो आणि राजकारणामध्ये आपण निर्णय घेणारे असतो. त्यामुळे विधान परिषदेत किंवा लोकसभेत किंवा जे प्रतिनिधी जातात त्यांनी सगळ्यांनी समाजकारण करायचं म्हटलं तर मग असं होईल की सगळं पुरुष राजकारणामध्ये आणि महिला समाजकारणामध्ये. ही मला विभागणी मान्य नाही, ही विभागणी मला मान्य नाही. समाजकारण हा राजकारणात जे लोक नकोसे आहेत त्यांना ढकलण्याचा मार्ग असू नये. ज्यांना फक्त समाजकारण करायचं आहे त्यांनी जरूर समाजकारण करावं, ज्यांना फक्त पत्रकारिता करायची त्यांनी पत्रकारिता करावी, पण उद्या त्यांना असं वाटलं राजकारणात यावं तर त्यांचं स्वागत आहे.
तर थोडक्यामध्ये जर राजकारण करायचं असेल तर जिथं पंगत असेल तिथं जाऊन बसा. तुम्हाला आचारी कोण आहे, जेवायला काय मिळतंय ह्याचा विचार करू नका.
असं नाही,
जा, घुसा, बसा आणि जेवून घ्या.
असं याचं कारण असं झालंय की सगळीच पंगत एक होत चालली आहे.
वेगळ्या पंगती राहिल्यात कुठे, कोण कोणाशी, हे मला हे रहस्य मला 8-10 वर्षांनी कळत गेलं हळूहळू की सगळ्यांची सगळ्यांशी मैत्री आहे, त्यामुळे पंक्तीत जाण्याचा प्रश्न नाही आहे. आपण पंक्तीमध्ये वेळप्रसंगी वाढणारे झालो तर आपण समानतेने तरी सगळ्यांना वाढू, पंक्ती प्रपंच करणार नाही, हा मला त्याच्यात विचार आला.
पण असं की पण ज्या ज्या भटारखान्यामध्ये तुम्ही गेला होतात त्याला सोडून नंतर तुम्ही भलत्याच म्हणजे त्या तिथल्या गल्ल्यावरच्या माणसाला बाजूला काढून भटारखान्याचं नाव तेच ठेवलं आणि त्याचा मॅनेजर मात्र तुम्ही वेगळाच निवडलात.
मला वाटलंच होतं की साहित्यापेक्षा तुम्ही माझी राजकीय मुलाखत सगळी करणार आहात, त्यामुळे जरा वेगळा विषय दिला असता तर एकनाथ शिंदेंचं अजून मला गुणवर्णन करता आलं असतं, परंतु आत्ता मला फार अगदी थोडक्यात नाही, मॅनेजरचा प्रश्न नाही आहे, कार्यकर्ता जो आहे तो काही म्हणजे त्याला कमी समजण्याचं कारण नाही आहे.
अच्छा, मॅनेजरमध्ये प्रॉब्लेम होता आधी.
आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत 2012, 13, 14 पासूनचे, प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरं, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ती ABPची मुलाखत बघायला हरकत नाही आहे आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाही आहेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा 12-13 पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. 2 मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद
थोडक्यात असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आधीच्या मॅनेजरलाच गल्ला सांभाळण्यामध्ये रस नव्हता, त्यामुळं जेव्हा नव्या मॅनेजरनं तो गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा भटारखान्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी या नव्या मॅनेजरला साथ देण्याचं मान्य केलं.
असं असेल. मला वाटतं राजीव, तू जे विश्लेषण करतोयस त्याच्यात तू एक फार मोठा व्यक्ती विसरतोयस, नेते, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते
ते मालक होते त्या त्या भोजनालयाचे.
ते तर मालक मालक किती?
तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली. पण आम्हालाही खूप धन्य वाटलं होतं 2019ला जेव्हा उद्धवसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला, याच्याचसाठी की बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला. पण आम्हाला हे माहिती नव्हतं की त्यावेळेला आमदारांनाही भेटी मिळणार नाही आहेत, कुठल्याच विषयाला भेटी मिळणार नाही आहेत, दिवसातून 2-3दा RTPCR केली तरीसुद्धा भेटी मिळणार नाही आहेत.
एक प्रश्न शेवट.
तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला आपण तर मग प्रश्न असा तयार होतो की स्थित्यंतर होतात ती मला असं वाटत नाही की केवळ मुतफाक खाण्याच्या विश्लेषणातून होतात जशी तू मांडतोस तशी, त्याच्या पलीकडे बरेचसे मुद्दे असतात आणि त्याच्यावर वेगळी चर्चा करायला माझी जरूर तयारी आहे. पण आमच्याकडे ते शिंदे जे आहेत त्यांना महादजी शिंदेंचा पुरस्कार देऊन ते त्याच्यामध्ये लढायला तयार आहेत ना, ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील पुढे.
बरं, आता हा शेवटचा प्रश्न प्रवीण विचारणार आहे, त्याआधी आता मला
नाही, ते आता भूतपाकखाना
मला एका पुस्तकावर तर विचारा.
नाही, मला नाही, मला हे विचारायचं, किती?
तुमची 30 पुस्तकं झाली आहेत माझी. माझा नीलम 30 Nilam Ghore समग्र वाङ्मय, इथे 14 नंबरचा स्टॉल आहे, त्याच्यामध्ये कायदा, ललित लेख, कथा, त्यानंतर विधान परिषद माझं कामकाज, आरोग्यविषयक पुस्तकं, अशी 30 पुस्तकं झालेली आहेत माझी.
30 पुस्तकं झाली. माझ्या मते सगळ्यात जास्त पुस्तकं असणाऱ्या आत्ताच्या काळातल्या राजकारणी फक्त महाराष्ट्रातल्या आणि कदाचित देशातल्या तुम्ही असाल आणि त्याबद्दल आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे. आणि मगाशी तुम्ही सुरुवातीला बोलताना की पुस्तक वाचून तुम्हाला रडू यायचं, त्यातल्या इतकं संवेदनशील मन होतं, नंतरच्या काळामध्ये राजकारणात गेल्यानंतर ती संवेदना राखता आली का? आणि असा कोणता प्रसंग किंवा अशी कोणती घटना तुम्ही सांगाल की जे काम आपल्या हातून झालं याच्याबद्दल तुम्हाला आयुष्याच्या अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आतून खूप समाधान वाटेल?
राजीव, तुझ्या यशाचं गमक हेच आहे की काही काही वेळेला तू प्रश्न फार सुंदर विचारतोस, त्याच्याबद्दल मी आभारी आहे.
मी चांगलेच विचारतो, अडचणीचे आले की ते वाईट वाटतात, हा प्रॉब्लेम आहे.
वाईट वगैरे नाही, वाईट पहा राजीव, मी 2007 पासून ते आत्तापर्यंत शिवसेनेची प्रवक्ता म्हणून काम केलंय.
प्रश्न सगळेच चांगले असतात, तो जरा त्रास झाला की मग प्रश्न वाईट.
अशा वेळेला मला खरं सांगायचं तर कुठल्या प्रश्नाचं फारसं काही वाटत नाही, पण वेळेचा प्रश्न असतो काही वेळेला. विधान परिषदेत मी काम करायला लागले आणि त्याच्यानंतर खूप सिनियर्स होते आमचे सगळे लोक, त्यांची नावं घेत नाही मी, ते खूप सुंदर वक्ते होते, प्रमोद नवलकरांसारखे मार्मिक लोक होते. एक गोष्ट ती करायची आणि त्याच्यामुळे सगळं सभागृह दिवसभर चर्चेमध्ये जायचं. एकदा नवलकर पिस्तूल घेऊन आले होते, तेवढं एकच वस्तू त्यांनी आणली होती सभागृहात, दिवसभर चर्चा त्याच्यावरती. अशाला मी कामकाज करायचं कसं मला कळायचं नाही. मग त्यात मला बोलायला संधी मिळाली आणि माझ्या भाषणामध्ये मी जय भीम जय महाराष्ट्र म्हणाले. तर एक आमचे जे नेते होते त्यांना खूप खटकलं. ते म्हणाले, आत्तापर्यंत इतके आमदार होऊन गेले, कोण जय भीम म्हणालेलं नाही आहे इथे, तुम्ही कसं काय जय भीम बोललात? तर मी म्हटलं का मी नेहमीच म्हणते, मी शिवाजी पार्कला सुद्धा बाळासाहेबांच्या समोर भाषण केलं होतं तेव्हाही मी जय भीम जय महाराष्ट्र म्हणाले होते. तर म्हणाले नाही नाही, हे काय बरोबर नाही आहे तुमचं. मग ते ना मला ऑफिसमध्ये गेल्यावर परत बरंच बोलले. आणि त्या दिवशी मात्र मी खरं सार्वजनिक जीवनात कधी डोळ्यातून पाणी येऊ देत नाही, पण मी माझ्या डोळ्यातून पाणी व्हायला लागलं आणि मला खूप वाईट वाटलं या गोष्टीचं. त्याच्यात एका आमदारात कोणीतरी होते, मी नव्हते त्याच्यात, कारण माझी एवढी हिंमतच झाली नसती. त्या आमदारांनी ती लोकसत्तेमध्ये बातमी छापली की नीलम गोऱ्यांना अश्रुपात रडू आलं कारण जय भीम म्हणायला नकार दिला.
मी ती बातमी पाठवली नव्हती. सुरेश प्रभू इथे आहेत, त्यांना बाळासाहेबांचं सगळ्या कार्यपद्धती माहिती आहे, पण ती बातमी त्यांनी पूर्ण वाचली बाळासाहेबांनी. आणि बाळासाहेबांनी मला भेटायला बोलावलं आणि मला सांगितलं, तुला कोण अडवतंय जयभीम म्हणायला, मी बघतो, तू खुशाल जयभीम म्हणत जा, जयभीम जय महाराष्ट्र दोन्ही एकत्र जाऊ शकतं आणि अजिबात तू हे मनाला लावून घ्यायचं नाहीस. त्यामुळे मला त्याच्याबद्दल खूप चांगलं वाटतं या गोष्टीबद्दल की बाळासाहेबांनी जो दिला तो शब्द पाळला. आणि इतक्या मी अत्याचाराच्या घटना हाताळल्या, पण मला कधीही शिवसेनेकडून तिकडेही नाही इकडेही नाही कुठल्याही नेत्यांनी तुम्ही ही केस अमक्या पोलीस अधिकाऱ्याची घेऊ नका, अमक्या राजकारण्याची घेऊ नका असं मला कधीही कोणी सांगितलं नाही. त्यामुळे मी शिवसेनेत गेले आणि मी शिवसेनेतच शेवटपर्यंत राहणार आणि शिवसेनेतच भगव्यात वर जाणार हे मला सांगायला काहीही कमीपणा वाटत नाही. धन्यवाद.
चला, आपल्यावर वेळेचं बंधन आहे. नीलमताई यापुढेही कवी मन जागृत ठेवून राजकारण करतील आणि महिलांचे प्रश्न संवेदनशीलपणे समजावून घेतील अशी अपेक्षा बाळगूयात. त्यांच्या पुढील कारकिर्दीला शुभेच्छा देऊयात.